कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी अगोदर नाणीजला जाऊन नरेंद्र महाराजांचं काम पाहावं आणि मगच टीका करावी असं मत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे.
शाही स्नानसाठी जाताना दिसतात का? तर काँग्रेस मुळात हे <clears throat> मुस्लिम लीगच्या मानसिकतेवर चालणारा पक्ष असल्यामुळे तुम्ही विजय वडेट्टीवारकडून अजून काय अपेक्षा करणार? अजून दुसरा अपेक्षा ठेवू शकत नाही. कारण का शेवटी त्याला त्याच्या दिल्लीमध्ये बसलेल्या बॉसला जर खुश करायचं असेल तर त्याला हिंदूंना शिव्या घालायलाच लागतील, तरच त्याचं पद टिकणार आहे, तरच त्याची आमदारकी टिकणार आहे. की तुम्ही हिंदूंना 100 शिव्या घाला आणि काँग्रेस 10 जनपदतून पद मिळवा, असंच ते समीकरण आहे.
सर, हजारो अनुयायी आज आंदोलन करताना
आणि नरेंद्र महाराजांचं जे काम आहे ते कधीतरी या अक्कलमाशी असलेल्या विजय वडेट्टीवारनी जाऊन नाणीजमध्ये पाहावं. त्याला 100 जन्म घ्यायला लागतील नरेंद्र महाराजांच्या एवढं काम उभं करण्यासाठी, जे त्याच्या क्षमतेच्या बाहेरच आहे.
सर, हजारो अनुयायी आंदोलन करताना प्रमुख मागणी ही करतायत की आता एकतर त्यांनी 7 दिवसांच्या आत माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात सरकारने गुन्हा दाखल करावा. मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन आता वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवली जात आहे.
आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे आमचे आदरणीय मुख्यमंत्रीजी योग्य तो निर्णय घेतील असा माझा विश्वास
तसंच दुसरीकडे मढी गावामध्ये जे ग्रामस्थांकडून एक निर्णय घेतलाय, मढी यात्रा होते आणि या यात्रामध्ये मुस्लिम समाजातील जे लोक आहेत ते व्यावसायिकासाठी बंदी घालण्यात आलेली आहे, कसं बघताय?
आहे. स्वागतार्ह आहे, स्वागतार्ह आहे. कारण मुळामध्ये इस्लाममध्ये मूर्ती पूजनला परवानगीच नाही. ज्या पद्धतीने नवरात्रीमध्ये तुम्ही हे दांडिया खेळण्याच्या निमित्ताने आतमध्ये येतात, चुकीचे नावं देतात, हिंदू नावं देतात आणि आतमध्ये शिरतात आणि आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात लव जिहादच्या नावाने. तसंच अशा पद्धतीचे निर्णय अगर विविध गावांनी घेतले असतील त्यांच्या त्यांच्या इकडच्या उत्सवासाठी, ते निश्चित पद्धतीने स्वागतार्ह आहे. कारण का जे आपल्या मूर्ती देवी देवतांनाच मानत नाही त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा, म्हणून तो निश्चित पद्धतीने स्वागतार्ह निर्णय, मी त्यांचं अभिनंदन करेन.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्यांना शासन भरपाई देईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केलाय.
तर दुसरीकडे सर, तुमच्या सिंधुदुर्ग पालकमंत्री आहात, तिकडे गारपीट झालेली पाहायला मिळते,
कुंभमेळ्याच्या.
हां,
गारपिटीमुळे मोठ्या
दोडामार्ग या भागामध्ये काल तिच्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
हां,
आज पूर्वी सकाळीच आज संबंधित तहसीलदार आणि प्रांतशी सकाळीच 8 वाजता बोललेलो आहे. आज पूर्ण दिवस पंचनामा करण्याचं काम होणार आहे आणि ज्या जसाच पंचनामा जाईल माझ्याकडे माहिती येईल, मी संबंधित मंत्र्यांशी बोलून जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा माझी तयारी आहे आणि माझा प्रयत्न आहे.
समोर.
आता कुंभमेळ्याच्या अनुषंगाने तुम्ही म्हणाल की काँग्रेसचे नेते गेले नाही, उद्धव ठाकरे सुद्धा कुंभमेळ्यात,
काँग्रेसचे गेले नाही, महाविकास आघाडीचे गेले नाही, ज्यांना खऱ्या अर्थाने पाप धुळण्याची गरज आहे ते कोणाच तिथे गेलेला नाही.
उद्धव ठाकरे सुद्धा गेले नाही. उद्धव ठाकरे
आणि कदाचित तिथे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते गेले असतील तर ते पुरं पाणी पण अशुद्ध झालं असतं. म्हणून शेवटच्या 48 तासामध्ये जाऊ नये असाही सल्ला मी देतो.
जाऊ दे.
सर, काल नीलम गोऱ्हे
सर.
तर आज एकनाथ शिंदे सुद्धा कुंभमेळ्यात दिसून आलेले आहेत तर शाही स्नानमध्ये.
यांनी
बघा, हिंदुत्ववादी
खरी शिवसेना असेल तर विचार.
विचाराचे जे जे नेते मंडळी आहेत, जे हिंदू धर्माला मानतात, जे हिंदू राष्ट्रामध्ये राहून कुंभमेळ्यासारख्या महाकुंभासारख्या त्याला मान ठेवतात, ते प्रत्येक जण तुम्हाला तिथे दिसतील.
सर, ज्या
उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या टीकेचाही मंत्री नितेश राणे यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
पद्धतीने काल नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलं, आज संजय राऊतांनी मात्र एकदम खालच्या भाषेमधली टीका जी आहे ती नीलम गोऱ्हे यांच्यावरती केली आहे. एक महिला आहे, परंतु एकदम खालचे शब्द जे आहेत वापरले.
संजय राऊत महिलांबद्दल त्यांचे काय विचार आहेत कधीतरी डॉक्टर स्वप्ना पाटकरला तुम्ही विचारा, आपण पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेले आहे. मुळामध्ये संजय राऊतला तो नीलम गोऱ्हेचं स्टेटमेंट दुखणारच, कारण जर उद्धव ठाकरे मर्सिडीज घेत असतील तर हे स्वतः मारुती मागतात, म्हणून त्यांना झोमणारच. मालकाला मर्सिडीज द्या आणि नोकराला मारुती कार द्या, ते त्याच शाळेचे विद्यार्थी असल्यामुळे त्यांना झोमणार.
सर, हेच राऊत म्हणतात की नीलम गोऱ्हे लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात आहेत. सर,
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय आजपर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे वडील 39 वर्ष शिवसेनेमध्ये होते. उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशांनी साधं जेवले पण नाहीये, हॉटेलचं बिल पण ते देत नाही, घरातल्या एसी पण व्हिडिओकॉनचे लावलेले आहेत आणि म्हणूनच दूत न खासदारकी दिलेली होती. बाहेरगावची तिकीट असो किंवा तो म्हणून नाही पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतः हाताने देत नाही. मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला जर खरंच तुझ्या मालकाचं वस्त्रहरण करायचं असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे, माझ्या बाजूला बस, आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात, कपडे कुठून येतं, जेवण कुठून घेतलं जातं, याचे सगळ्याचे डिटेल. आता आपण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेलवरून केली जाते आणि नाव पण यादव दिलं जातं, त्याची रिसीट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. आता आपण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना ते ट्रायडंट हॉटेलवरून जातात नरिमन पॉईंटच्या. म्हणून आमचा संजय राजाराम राऊतला सांगेन, आमचं तोंड उघडायला लावू नये. नीलम गोऱ्हे ताई ज्या बोलल्या ते योग्य बोललेलं आहे. अजून तुझ्या मालकाचं वस्त्रहरण करायचं असेल तो बोलत राहा, आम्ही अजून माहिती देत राहू.
सर, नाशिक सर, नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवर जी पालिकेने कारवाई केली, त्याच्यानंतर आताही नाशिकमध्ये जे ते तणावाचं वातावरण आहे, रस्ते बंद आहे.
चला ना बाबा, आता तणाव कशाला असलं पाहिजे? या राज्यामध्ये जे अगर अनधिकृत तुम्ही बांधकाम कराल तर पहिल्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. तुम्ही कुठलंही अनधिकृत बांधकाम कुठेही कराल, कुठल्याही धर्मस्थळाच्या आजूबाजूला कराल तर ते तोडलंच जाणार आहे. त्याप्रमाणे नाशिकमध्ये आज मस्जिदच्या आजूबाजूला असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम होतं ते तोडलं गेलेलं आहे. ते उशिरा तोडलं गेलेलं असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीसजींना मुख्यमंत्री व्हायला लागलं आणि म्हणून ते तुटलेलं आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.